रमा राघव मालिकेच्या आजच्या भागात रमामध्ये आल्यामुळे त्या माणसाला राघववर गोळी झाडता येत नाही. नंतर तो विक्रमला सांगतो तेव्हा त्याला विक्रम गोळी झाडू देत नाही. राघवची रिक्षा चालू होते आणि नंतर ते निघून जातात. विक्रमला त्याचा प्लॅन बदलावा लागतो. चित्राला समजत नाही की तो विक्रम रमाच्या मागे एवढा वेडा का आहे. तो स्वतः इतका श्रीमंत आहे, गुड लुकिंग आहे, हुशार आहे. तिच्यासाठी स्वतःची खरी ओळख लपवण्यात एवढं काय आहे रमामध्ये? हे जरा जास्तच अति झालंय. चित्रा ठरवते की तिला जर तिची कंपनी हवी असेल तर विक्रमला रमा मिळायलाच हवी. रमाला तिचा मॅनेजर कंपनीमध्ये लेट आल्यामुळे ओरडतो. तो मॅनेजर तिला खूप बोलतो. रमा माफी मागते, पण तेवढ्यात विक्रम येतो आणि मॅनेजरवरच ओरडतो आणि म्हणतो नीट बोलायचं तिच्याशी. मॅनेजर त्याच्यावर ओरडतो की मला शटअप म्हणणारा तू कोण? मॅनेजर विक्रमला म्हणतो तू वकिली करतो हिची, कोण लागते तुझी ही कोण? मॅनेजर म्हणतो स्वतःचं काम करायचं, मला शिकवायचं नाही. विक्रमला राग येतो आणि तो मॅनेजरची कॉलरच पकडतो. तेवढ्यात रमा विक्रमवर ओरडते आणि म्हणते तुला मध्ये पडायची काहीच गरज नाहीये, चूक माझी आहे, मी स्वतःला डिफेंड करू शकते, तू उगाच हिरो बनण्याचा प्रयत्न करू नको. रमा माफी मागते आणि निघून जाते. इकडे संदेशदादा आणि राघव लाईटच्या पोलकडे जातात आणि नवीन फ्यूज टाकतात. त्यांना समजतं कोणीतरी मुद्दाम फ्यूज काढलाय आणि तो आपल्या चाळीचा बाहेरचा कोणीतरी आहे. राघवला त्याच माणसावर संशय येतो ज्याने त्याच्या घरात सोनं ठेवलं होतं, त्याच्या फोटोवर फुली मारली होती. तो संदेश दादासोबत मिळून एक प्लॅन बनवतो. विक्रम चिडून चित्राच्या कॅबिनमध्ये येतो आणि म्हणतो हा माणूस कोण आहे, आत्ताच्या आता याला कामावरून काढून टाका. चित्रा म्हणते काय झालं, का ओरडतोय तू? तूच बजावलं होतं की इथे कोणालाही कळू द्यायचं नाही की तू मालक आहे. तू त्याला बोलला म्हणून तो तुला उलट बोलला. रमासारखा तूही एक एम्प्लॉईज आहेस. विक्रम चिडून म्हणतो रमा फक्त कोणीही नाहीये. तेव्हा चित्रा म्हणते ज्या रमासाठी तू एवढं केलंस तिने काय केलं तुझ्यासाठी? सारखं रमा रमा करत असतो. ज्या रमासोबत लग्न करण्याचे स्वप्न बघतोयस ना ती तुला साधी भीक सुद्धा घालत नाही. तिने साधा हँडशेक सुद्धा केला नाही तुझ्यासोबत. तिला तुझी काडीमात्र सुद्धा किंमत नाहीये आणि गरज तर त्याहूनही नाहीये. विक्रम म्हणतो अपमान केलाय तिने माझा, मी सुद्धा त्याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. आता आम्हाला मिठी मारताना बघशील तू. शालिनीला रमाच्या बोलण्याचं खूप वाईट वाटतं. तेव्हा आजी तिच्याकडे येऊन विचारतात रमाने लाडू खाल्ला का, तिला आवडला का? शालिनी रडत रडत सांगते की आपली रमा खूप बदलली आहे. इकडे चित्रा सगळ्यांसमोर येऊन अनाउन्समेंट करते की रमाचं प्रमोशन झालं आहे आणि सकाळी ज्या एम्प्लॉईजने उशिरा आल्यामुळे तिच्याशी आर्ग्युमेंट केलं त्याचं डिमोशन झालं आहे, म्हणजे त्याची जागा रमाने घेतली आणि या प्रमोशनमुळे रमाच्या सॅलरीमध्ये दहा हजार रुपये वाढलेत आणि आता रमा सिनियर आहे. ऑफिसमधले सगळे शॉक होतात, पण विक्रम एकटाच टाळ्या वाजवतो आणि रमाला कॉंग्रॅच्युलेशन करायला पुढे येतो आणि नंतर तो शेक हँड करतो आणि तिला ओढून मिठी मारतो. रमा चिडून त्याला दूर ढकलते आणि त्याला ओरडते तू भानावर आहेस का, काय वागतोय तुला कळतंय का? रमा विक्रमला म्हणते ना आपण फ्रेंड्स आहोत ना नातेवाईक, त्यामुळे तू अशा प्रकारे मला विश केलेलं मला अजिबात आवडलेलं नाहीये. विक्रम म्हणतो रमा अगं तुझं प्रमोशन झालंय, कॉलेजपासूनचे मित्र आहोत ना आपण. रमा म्हणते माझ्या आनंदात हग करून मला विश करणं इतका काय तू माझा बेस्ट फ्रेंड नाहीयेस आणि कधीच नव्हतास. रमा चित्राकडे जाते आणि म्हणते मला इथे येऊन दोनच दिवस झालेत, मग माझं प्रमोशन कसं झालं? माझं चुकलंय, मी उशिरा आले. माझं प्रमोशन आणि त्यांचं डिमोशन असं कसं? मला स्वतःलाच उशिरा आलेलं आवडत नाही आणि कोणी येत असेल तर तेही मला पटत नाही. या अशा कारणावरून मला प्रमोशन नकोय. आजच मेल करून मी हे सांगून टाकणार आहे. तेव्हा सगळेजण टाळ्या वाजून रमाचं कौतुक करतात. तेवढ्यात तिथे राघव येतो. रमा त्याला जाऊन पटकन मिठी मारते आणि इथे काय करतोस ते विचारते. तेव्हा राघव तिला डबा देतो आणि म्हणतो विसरली होतीस तू. रमा राघवला सांगते आज माझ्यामुळे कोणाचं तरी खूप मोठं नुकसान होणार होतं, पण तू माझ्यात जी माणुसकी निर्माण केली त्यामुळे मी हे नुकसान नाही होऊ दिलं. त्यामुळे मी आज पूर्णपणे बदलले आहे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच. चित्रा विक्रमला सांगते महागड्या गाड्या वस्तू या आधीपासून तिच्याकडे होत्या, तरीही ती राघवच्या प्रेमात पडली ते त्याच्या क्वालिटीमुळे. चित्रा विक्रमला एक प्लॅन सांगते ज्यामुळे रमा इम्प्रेस होईल. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.